थंडीच्या दिवसात भाज्यामध्ये मुळा आपणास भरपूर प्रमाणात बाजारात दिसतो. त्याला उग्र असा वास असल्यामुळे मुले तो खात नाहीत, परंतु तो फार पौष्टिक असतो. मग तो अशा प्रकारे भाजी करून दिला तर ते नक्की खातील. ही भाजी अत्यंत छान होते, उग्र वासही येत नाही. नमस्कार, Aahar Kolhapuri या चॅनलवरती आज आपण ही रेसिपी करून पाहणार आहोत. ती कशी करायची ते पाहूया. मुळा पहिल्यांदा स्वच्छ धुवून साल काढून किसून घ्यायचा आहे. त्यानंतर तो दहा ते पंधरा मिनिटं वाफवून घ्यायचा. मुळ्याचा किस आता वाफवून झालेला आहे. आपण आता फोडणी द्यायची आहे. फोडणीसाठी आपण तेल गरम करून घ्यायचं आहे. यामध्ये आपण आठ ते नऊ चमचे तेल घातलेलं आहे. त्यानंतर मोहरीची फोडणी द्यायची आहे आपल्याला. लसूण कांदा न घालता ही भाजी आपल्याला करायची आहे. यामध्येच इथे मी मिरची बारीक चिरून घेतलेली आहे. एक चार मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या चार मिरच्या बारीक चिरून घातलेल्या आहेत. त्यानंतर कढीपत्ता आपल्याला घालून घ्यायचा आहे. कढीपत्ता छान असा कुरकुरीत झाल्यानंतर त्यामध्ये चवीप्रमाणे आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे. इथे मीठ अर्धा चमचा मी घातलेला आहे. त्यानंतर धने जिरेपूड घालून घ्यायचे आहे. धने जिरेपूड इथे मी घालून घेत आहे. आता मसाल्यांना व्यवस्थित असं आपण मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर वाफवून घेतलेला मुळा आपण यामध्ये घालून घ्यायचा आहे. अशा प्रकारे छान असा मुळा आपण वाफवून घेतलेला आहे. मसाल्यामध्ये आता आपण हा मुळ्याचा किस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आपण कांदा लसूण न घालता ही भाजी करत आहोत. मुळा हा स्वतः उग्र असल्यामुळे आपण कांदा लसूण वापरला नाही, परंतु तरी देखील ही भाजी अत्यंत छान होते. बघा, कोणतीही भाजी करताना त्या भाजीच्या स्वतःची एक चव ठेवली पाहिजे. जास्त मसाल्यांचा भडीमार नाही केला पाहिजे. आता यामध्ये फक्त हळद आपण अर्धा चमचा घालून घेतलेली आहे. नंतर आपण परत एकदा ही हळद व्यवस्थित छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी थोडी आपल्याला हळद घालून घ्यायची आहे. जास्त हळद घातली की ती कडवट लागते, त्यामुळं आपण इथं अर्धा चमचा हळद घातलेली आहे. तूर डाळ आपण अर्धी वाटी भिजवून ठेवली होती, फक्त पंधरा मिनटं अगोदर ती भिजवायची आहे. त्यानंतर ती यामध्ये घालून घेतलेली आहे. आता आपण ती व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मुळा आपल्याला पहिल्यांदा वाफवतानाच आपण त्यातला थोडासा रस काढून ठेवला होता. पहिल्यांदा मुळा आपण वाफवतो तेव्हा थोडासा त्यात रस पिळून ठेवायचा आहे बाजूला, नंतर तो वाफवायचा आहे. त्यानंतर आता इथे आपण तो मुळाचा रस आहे तो वापरायचा आहे. इथे दोन चमचे मी तिखट घातलेला आहे. तिखट व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता मुळ्याचा रस जो आपण काढून ठेवला होता तो यामध्ये घालायचा आहे.
एक्स्ट्रा आपण कोणतंही पाणी यामध्ये वापरलेलं नाही आहे. मुळा आपण वाफवलेलाच आहे आणि जे काही आपण ते पाणी घातलेलं आहे ते मुळ्याचंच आहे. त्यामुळं आता व्यवस्थित एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक पाच मिनटं याला वाफवून घ्यायचं आहे. आता परत एकदा त्याला झाकण लावून आपण वाफवून घेऊया. एकदा का आपली ती डाळ शिजली की आपण आपली भाजी तयार होते. व्यवस्थित आपण मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर एक पाच ते दहा मिनटं आपण वाफवून घ्यायचं आहे परत एकदा. छान अशी आपली ही डाळसुद्धा छान अशी वाफवून झालेली आहे, छान अशी शिजलेली आहे भाजी आपली. पहा, अशा प्रकारे तुम्ही नक्की ट्राय करून पहा, ही भाजी अत्यंत छान होते. ही रेसिपी आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा.